कुठल्याही परिस्थितीमध्ये आणि या ठिकाणी आम्ही सुरू केलेल्या योजना कधीच बंद होणार नाही सातत्याने काही लोक सांगता लाडकी भे योजना बंद होणार मी तुम्हाला सांगतो जोपर्यंत देवा भाऊ आहे जोपर्यंत आहे लाडकी भे योजना कधीच बंद होत नाही आमच्या लाडक्या बहिणीला ही जी आमची दिवाळीची भाऊ आहे ती सातत्याने मिळत आहे विश्वास देखील घेतो आमच्या हॅलो लाडक्या बहिणी आणि खुशखबर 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 काल महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री साहेबांनी म्हणजेच देवेंद्र फडणवीस साहेबांनी पलटण येथे मोठी घोषणा केलेली आहे की लाडकी बहीण योजना बंद होणार नाही आम्ही केलेल्या योजना कधीही बंद होऊ देणार नाही अशी मुख्यमंत्री साहेबांनी ग्वाही दिलेली आहे तर लाडक्या बहिणीं ही अपडेट काय आहे त्याबद्दल सविस्तर चर्चा या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे आणि सोबतच त्यांनी काय काय घोषणा केलेल्या आहेत ते सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे तर लाडक्या बहिणींना सोळा हप्ता म्हणजेच ऑक्टोबर महिन्याचा वाटप कधी होणार आहे याची उत्कंठा महाराष्ट्रातील सगळ्याच बहिणींना लागलेली आहे त्याचबरोबर या अधिवेशनामध्ये या पत्रकार परिषदेमध्ये स्वतः मुख्यमंत्र्यांनी काय ग्वाही दिलेली आहे याबद्दल सुद्धा मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सगळंच एक प्रूफ सहित इन्फॉर्मेशन देणार आहे बघा लाडक्या बहिणींना काल पलटन या ठिकाणी मुख्यमंत्र्यांची मोठी घोषणा आहे पहिले न्यूज आहे दुसरी आहे की या चुका करू नका तुमचा लाभ बंद होणार नाही स्वतः स्वतः महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेलं आहे की तुम्ही या चुका करू नका तुमचा लाभ बंद होणार नाही आणि जर तुमचा लाभ बंद झाला तर ही योजना कधीही बंद केली जाणार असेही त्यांनी वक्तव्य केलेले आहेत आणि सोबतच ज्या अपात्र बहिणी होत्या जून जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये या बहिणींबद्दल सुद्धा मोठा निर्णय घेण्यात येणार आहे अशी त्यांनी इच्छा दर्शवलेली आहे तर लाडक्या बहिणींना चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि या, या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचे जे काही प्रश्न असतील सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा त्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेल बघा लाडक्या बहिणींनो लाडकी बहीण योजना ही कधीच बंद होणार नाही अशी ग्वाही कोणी दिली आहे स्वतः महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री साहेबांनी दिलेली आहे देवेंद्र फडणवीस साहेबांनी पलटण येथे लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही सुद्धा स्टेटमेंट आम्ही सुरू केलेल्या योजना कधीच बंद होऊ देणार नाही तर लाडक्या बहिणीनं दुसरी महत्वाची अपडेट मी तुम्हाला सांगतो की त्याच न्यूजमध्ये त्याच पत्रकार परिषदेमध्ये पलटन येथे त्यांनी सांगितलं योजनेचा जर लाभ तुम्हाला सुरू ठेवायचा असेल तर या चुका टाळा हे सुद्धा त्यांनी लाडक्या बहिणींनो त्या न्यूज मध्ये सांगितलेलं आहे तर या चुका कोणत्या टाळायच्या त्या सुद्धा मी सविस्तर सांगणार आहोत तत्पूर्वी लाडक्या बहिणींनो तुमच्यापैकी कोणत्या बहिणीला पंधरावा हप्ता भेटलेला आहे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुमच्यापैकी कोणत्या बहिणी अपात्र होत्या जून जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये त्यांनी नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा जेणेकरून सरकारला एक नंबर येईल आणि त्याच्या माध्यमातून सरकार ज्या अपात्र बहिणी होत्या त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे पाठवतील किंवा ज्या बहिणींना सप्टेंबरचा हप्ता भेटला त्यांना सोळावा हप्ता म्हणजेच ऑक्टोबर महिन्याचा हप्ता भेटेल बघा लाडक्या बहिणीनो कोणत्या चुका तुम्हाला टाळायच्या आहेत त्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्या लक्षात आणून देतो या जर चुका तुम्ही टाळला तर तुमचा लाभ कधीच बंद होऊ शकणार नाही असे स्वतः वक्तव्य महाराष्ट्राच्या फडणवीस साहेबांनी केलेला आहे म्हणजे मुख्यमंत्री साहेबांनी केलेला आहे पहिलं आहे लाडक्या बहिणीनो बँक खात्यामध्ये बदल महाराष्ट्रातील अनेक लाडक्या बहिणी आहेत की त्या सातत्याने नवनवीन प्रयोग करून करण्याच्या दृष्टिकोनातून सातत्याने काय करतात बँक खात्यांमध्ये बदल करतात आज आ, या महिन्यामध्ये अकाउंट पैसे घेतले तर पुढल्या महिन्यामध्ये दुसऱ्या अकाउंटमध्ये घ्यावे अशी त्यांची इच्छा असते की काय माहिती नाही की असं नेहमी होतं की नियमित काय करतात त्या आपलं बँक खाते बदलत असतात मग कधी मध्ये बँक खात्यामध्ये जेव्हा तुम्ही चेंज करता तुमचं आधार संलग्न होत नाही बँक सिडिंग होत नाही अशा परिस्थितीमध्ये तुमचा लाभ काय होतो बंद होऊ शकतो म्हणून लाडक्या बहिणींनी त्या बँक अकाउंट मध्ये लाभ येतो आहे लाडकी बहीण योजनेचा ते बँक अकाउंट आता कधीही बंद किंवा कधीही त्याला बदल करू नका जेणेकरून तुमचा जो लाभ आहे हा सुरळीत चालू राहील आणि तुमचा लाभ बंद होणार नाही पहिली रिक्वेस्ट आहे लाडक्या की लाडकी बहीण बहिणीचं जे, न... जे बँक अकाउंट आहे यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल करू नका त्याची ई केवायसी झाली आहे का त्याची सीडिंग झाली का एकदा चेक करून घ्या पहिला मुद्दा दुसरा कारण असताना मध्ये बदल करणे बरोबर ऑनलाईन लाडक्या बहिणी कधी मध्ये कारण असताना काहीही बदल करून टाकतात कधी वडिलांचं नाव कधी पतीचं नाव बरोबर तर हा सुद्धा बदल करणं तुम्हाला टाळायचा आहे अन्यथा तुमचा लाभ बंद होऊ शकतो लाडक्या बहिणी तिसरा महत्वाचा मुद्दा आहे चार चाकी गाडी नावावर करणे माहीत असून पण नियमात दुर्लक्ष करणे तर तुम्ही बघितलं आहे सरकारने काही निकष आखून दिलेले होते की तुमच्या फॅमिलीमध्ये फोर व्हीलर वाहन जर कोणा कोणत्याही एका व्यक्तीच्या नावावर असेल तर तुमचा लाभ बंद होईल पण जर बघितलं असेल तर या दिवाळीमध्ये अनेक आकडे समोर आले आहेत की खूप लोकांनी फोर व्हीलर वाहने विकत घेतलेली आहे फोर व्हीलर मध्ये ट्रॅक्टर येत नाही पण बाकीच्या ज्या फोर व्हीलर आहेत त्या फोर व्हीलर मध्ये तर तुम्ही तुमच्या फॅमिलीमध्ये कोणाच्याही नावाने कुटुंबामध्ये कोणाच्याही नावाने फोर व्हीलर जर घेतली असेल तर लाडक्या बहिणीनो तुमचा लाभ बंद होऊ शकते म्हणजेच काय गाडी जर घ्यायची असेल तर तुम्ही घ्या पण ते तुमच्या फॅमिलीमधल्या कोणाच्याही नावावर करू नका कारण जर त्या का निकषामध्ये जर तुम्ही आढळला तर तुमचा लाभ बंद होऊ शकतो मी वारंवार सांगत असतो की सरकारने निकष आखून दिलेला यामध्ये येऊ नका अन्यथा तुमचा लाभ बंद होऊ शकतो त्यानंतर लाडक्या बहिणींनो एक अत्यंत महत्वाचा प्रॉब्लेम आलाय कमी वय असून पण पासष्ट पेक्षा अधिक वय दाखवले गेले हा तुमचा इशू नाहीये महाराष्ट्रातील अशा असंख्य सात ते आठ हजार बहिणी आहेत त्या अपात्र ठरलेल्या आहेत त्यांचं वय किती आहे कोणत्या बहिणीचं चाळीस वय आहे तरी त्यांना पासष्ट वर्षापेक्षा जास्त दाखवण्यात आलं आहे त्या फॉर्म मध्ये काही बहिणी लाडक्या बहिणींना अशा आहेत की त्यांचं वय तीस आहे तरी पासष्ट वर्षापेक्षा जास्त दाखवण्यात आलं आहे काही बहिणी तर अशा त्यांचं वय सिक्स्टी आहे पण त्यांना एकवीस पेक्षा कमी दाखवलेला आहे आणि निकष असा म्हणतो की एकवीस पेक्षा जास्त आणि पासष्ट पेक्षा कमी त्याच बहिणींना लाभ भेटणार आहे पण अशा बहिणींनी काय करावं यासाठी सुद्धा तुम्हाला इथे मी इन्फॉर्मेशन देतोय ती इन्फॉर्मेशन करा बघा लाडक्या बहिणींनो जर तुमचं वय कमी असून पासष्ट पेक्षा अधिक वय दाखवलेले आहे लाडकी बहीण योजनेमध्ये अशा वेळेस तुम्हाला काय करायचं आहे महिला व बाल विकास अधिकारी कार्यालयाला प्रत्यक्ष भेटून वयाचा पुरावा देऊन वय कमी करता येते म्हणजे काय होतं अनेक वेळा लाडक्या बहिणींचा लाभ बंद होतो पण त्यावेळेस त्या लाड त्या योजनेला किंवा त्या लाभाला जर परत सुरू करायचं असेल तर लाडक्या बहिणींकडे काहीच ऑप्शन सध्या उपलब्ध नाही तर अशा वेळेस आपल्या ज्या लाडक्या बहिणी काय करतात अंगण पाळी सेविकांकडे जातात अंगणवाडी सेविकांकडे कोणत्याही प्रकारची माहिती उपलब्ध नसतं किंवा अंगणवाडी सेविका स्वतः या फॉर्म मध्ये बदल करू शकत नाही म्हणून जर लाडक्या बहिणीनं जर तुमचा अशा कारणास्तव कमी वय असून तुमचा लाभ बंद म्हणजे तुम्ही वयामध्ये बसतात पण तुमचं कमी वय आणि जो फॉर्म आहे लाभार्थीचा जो फॉर्म आहे याच्यामध्ये तुमचं वय पासष्ट पेक्षा जास्त किंवा एकवीस पेक्षा कमी दाखवलं असेल होऊ शकतं काही इश्यूजमुळे किंवा टेक्निकल अडवडचणीमुळे तर अशा वेळेस तुम्हाला कुठे भेट द्यायची जिल्ह्याच्या ठिकाणी जे महिला व बाल विकास विभाग अधिकारी आहे त्याला जाऊन स्वतः म्हणजे प्रत्यक्ष भेटून तुमचा वयाचा पुरावा द्यायचा आहे जेणेकरून अशा इश्यूज मधून तुम्ही बाहेर याल आणि तुमचा लाभ पुन्हा त्या सुरू होतील आणि लाडक्या बहिणींनो हे अनेक महाराष्ट्रातील बहिणींसोबत झालाय तुमच्यासोबत झालाय की नक्की कमेंट बॉक्स मध्ये सांगा त्यानंतर आधार नंबर चुकीचा पडला असेल तर त्यामध्ये महिला व बाल विकास अधिकारी कार्यालयामध्ये जाऊन अपडेट करता येते म्हणजेच काय कधी मध्ये होतो आपण आधार क्रमांक टाकून देतो पण चुकीच्या पद्धतीने टाकतो तर लाडक्या बहिणींना तुमचा लाभ बंद झाला असेल तर आता ई केवायसीचं ऑप्शन आहे पण ई केवायसी मध्ये तुम्ही आधार क्रमांक टाकला तर तुम्हाला काय म्हणतात हा आधार क्रमांक पात्र यादीमध्ये समाविष्ट नाहीत म्हणजे आपल्याला फॉर्मस भरता येत नाही मग अशा वेळेस आपल्याला वाटतं की आपला लाभ बंद झालाय तुमचा लाभ तो बंद झालेला आहे पण तुम्हाला जो लाभ जर सुरू करायचा असेल तर तुम्ही स्वतः महिला व बाल विकास अधिकारी कार्यालयामध्ये जाऊन अपडेट करता येते लाडक्या बहिणी म्हणजेच तुमचा लाभ सुरू होऊ शकतो बघा लाडक्या बहिणी अत्यंत महत्वाची न्यूज मी तुम्हाला सांगतोय काय करायचंय तुम्हाला स्वतः स्वतः महिला व बाल विकास अधिकाऱ्याकडे जिल्हा परिषदेमध्ये ते बसतात तिथे जाऊन त्यांना भेट द्यायची आणि त्याच्या माध्यमातून काही इश्यूज असतील ते त्या ठिकाणी सॉर्ट आउट होऊ शकतात लाडक्या बणीं ते स्वतः जाऊन त्या ठिकाणी करा त्यानंतर आयकर भरल्यानंतर लाभ बंद होतो कारण योजनेच्या नियमानुसार कुटुंबातील कोणताही सदस्य आयकर दाता नसावा तर तुम्ही बघितलं असेल तुमच्या फॅमिलीमध्ये कोणी आयटीआर जर फाईल करत असेल माहिती आहे सर्वांना की आयटीआर फाईल केला इन्कम टॅक्स रिटर्न फाईल केला तर आपल्याला कोणत्याही पद्धतीचा लाभ भेटणार नाही तरी सुद्धा तुमच्या फॅमिलीतील काही सदस्य इनकम टॅक्स रिटर्न फाईल करतात पण अशा वेळेस लाडक्या बहिणीनं तुम्हाला तुम्हाला तो लाभ भेटणं काय असतं बंद होतो म्हणून थोडस टाळा की इन्कम टॅक्स रिटर्न जो भरतोय आपण त्याला थोडस टाळा इनकम टॅक्स रिटर्न भरू नका अन्यथा तुमचा लाभ कवेल बंद होईल त्यानंतर आहे कुटुंबात दोन पेक्षा जास्त सदस्य लाभार्थ्यांची असणे म्हणजेच काय जर तुम्ही बघा लाडक्या बहिणीनं कधीमध्ये काय होतं आपल्याला माहिती आहे की सरकारने नियम आणून दिलेले आहेत की बाबा एका फॅमिली मध्ये दोनच महिलांना लाभ भेटणार बरोबर पण आता लाडक्या बहिणी काय करतात समजा त्यांचं लग्न झालं नाही लग्न झाल्यानंतर त्यांच्या पतीच्या फॅमिलीमध्ये ऑलरेडी दोन महिला आहेत बरोबर ऑलरेडी दोन महिला आहेत तर या, या या ज्या मुली आहेत आता काय करतात आपल्या वडिलांचा आधार काढ लावतात पण वडिलांकडे जर ऑलरेडी दोन असेल तर एक वाईफ आणि वाई दुसरी मुलगी असेल तर अशा वेळेस तुमचा लाभ बंद होऊ शकतो म्हणून लाडक्या बहिणीनं तुम्ही काय करा विभक्त राशन कार्ड ही संकल्पना वापरा ज्याच्या माध्यमातून एका मध्ये फक्त आणि फक्त दोनच महिला दिसतील आणि जर तिसरी महिला असेल तर ते विभक्त राशन मध्ये येईल म्हणून सरकारने सुद्धा या ठिकाणी थोडंसं लवकर जे नवीन अप्लिकेशन राशन कार्ड याला योग्य पद्धतीने अंमलबजावणी करावी आणि जे लाभार्थी बहिणी आहेत तर एका कुटुंबामध्ये दोन पेक्षा जास्त लाभार्थी असेल त्यांनी विभक्त राशन कार्डचा वापर करावा अन्यथा तुमचा जो लाभ आहे तो बंद होऊ शकतो हा बंद झाल्यानंतर योग्य तो पाठपुरावा न करणे किंवा प्रयत्न न करणे आधार कार्ड तर झालेल्या किरकोळ चुकांचा पाठपुरवठा योग्य न करणे म्हणजे लाडक्या बहिणी जर तुम्ही बघितलं असेल की महाराष्ट्रातील अनेक लाडक्या बहिणी आहेत त्यांचा लाभ बंद होतो काही बहिणींना एका महिन्याचे पैसे भेटले नंतर पाच ते सहा महिने पैसेच नाही भेटलेले आणि नंतर पुन्हा भेटले पण पुन्हा बंद झाले अशा वेळेस लाडक्या बहिणी काहीच करू शकत नाही काहीच करू शकत नाही हा जर प्रश्न बघितला असेल ते ऑप्शनच नाहीयेत मग त्या कोणाकडे जातात अंगणवाडी सेविकांकडे अंगणवाडी सेविका तुम्हाला कोणतीच मदत करणार नाही कारण की त्यांच्या हाती काहीच नाही लाडक्या बहिणी तुम्हाला जर पाहिजे असेल तर हे तुम्ही कुठे जायला पाहिजे हे तुम्ही जाऊन कुठे अप्लिकेशन करायला पाहिजे महिला व बाल विकास विभाग याच ठिकाणी तुमचे इश्यू सॉर्ट आउट केले जाणार आहे दुसरीकडे कुठेच नाही आहे आणि हे स्वतः तुम्ही जाऊन म्हणजे माझ्या हस्बंडला पाठवतो हो माझ्या भावाला पाठवतो हो माझ्या बहिणीला पाठवतो हो नाही मी स्वतः जाऊन त्या ठिकाणी माहिती करून घेणं गरजेचं आहे अन्यथा तुमचा लाभ बंद होऊ शकतो असे ग्वाही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री साहेबांनी दिलेले आहेत म्हणून हे जे मी तुम्हाला काही चुका सांगितले या चुका टाळा अन्यथा तुमचा लाभ बंद होऊ शकतो लाडक्या बहिणींनो मग आता लाडक्या बहिणीं ई केवायसी करायची का येस ई केवायसी करायची तर या ई काय केवायसीच्या माध्यमातून तुमच्या अनेक चुका होत्या त्या दुरुस्त केल्या जाणार ता आहेत आणि त्याच्या माध्यमातून तुमचा लाभ तो पुढे चालू राहणार आहे काही लोक म्हणतात की ई चुटका स्थगिती आली आहे स्थगिती आलेली नाही आहे सरकारी माध्यमांकडे कोणताही डाटा पुढे आलेला नाही जी आर आलेला नाही आहे म्हणून लाडक्या बहिणींना ई केवायसी प्रक्रिया कंटिन्यू सुरू ठेवा जेणेकरून लवकरात लवकर ते पूर्ण होईल आणि तुमचे जे काही चुका असतील त्या इथून बाहेर पडतील त्यानंतर सरकारने काही निकष आखून दिलेले होते तुम्हाला माहितीच असेल त्यांच्या कुटुंबातील एकत्रित उत्पन्न अडीच लाखापेक्षा अधिक आहे त्यांना लाभ भेटणार नाही त्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकर दाता आहे त्यांना सुद्धा लाभ भेटणार नाही आयटीआर वाला आहे त्यानंतर लडकुटुंबात सदस्य नियमित सरकारी कर्मचारी आहे किंवा कर्मचारी आहे किंवा ते पेन्शन घेत त्यांना लाभ भेटणार नाही जर लाभार्थी मला शासनाच्या राबवण आलेला म्हणजे बाकीच्या योजनांमध्ये सुद्धा आता लाभ घेतात पंधराशे किंवा त्यापेक्षा जास्त तर त्यांना तो लाभ मिळणार नाही त्या समजा कुटुंबातील एखादी सदस्य माझी किंवा आजी आजी म्हणजे आता माझी म्हणजे फॉर्मर तर आमदार किंवा खासदार असेल त्यांना लाभ भेटणार नाही त्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा केंद्र सरकार किंवा राज्य सरकारमध्ये नोकरी करत असेल त्यांना मिळणार नाही आणि ज्यांच्याकडे चार चाकी वाहने आहेत त्यांना म्हणजे लाभ भेटणार नाही तर लाडक्या कधीच बंद होणार नाही आणि सरकारने स्वतः ठरवलेले आहे की ह्या ज्या अपात्र बहिणी आहेत त्या अपात्र बहिणींना सुद्धा लाभ भेटणार म्हणजे भेटणार ज्या जून जुलै ऑगस्ट मध्ये बहिणी अपात्र ठरलेल्या होत्या त्यांना लाभ भेटणार म्हणजे भेटणार असं स्वतः वक्तव्य महाराष्ट्राच्या म्हणजे मुख्यमंत्री साहेबांनी दिलेल्या आहेत पलटण इथे तर लाडक्या बहिणी तुमच्यापैकी कुठल्या बहिणी जून जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये अपात्र ठरलेल्या होत्या नक्की कमेंट बॉक्स बॉक्समध्ये सांगा कारण की तुम्हाला लाभ भेटणं गरजेचं आहे हे जी चुका झाली होती सरकारकडनं चुका झाल्या होत्या तीन महिन्यामध्ये त्यांनी कोणतीच पडताळणी केली नाही के आणि सप्टेंबरचा हप्ता तुम्हाला दिलेला आहे लाडक्या बहिणीनं नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि महाराष्ट्रातील सगळ्याच बहिणींपर्यंत या व्हिडिओला पोहोचवा जेणेकरून त्यांच्याकडून कोणत्याही चुका न, न होता त्यांना तो लाभ सुरळीत चालू राहील आणि त्यांचा लाभ कधीही बंद होणार नाही लाडक्या बहिणीनं आय होप तुम्हाला समजलं असेल का मी या व्हिडिओच्या माध्यमातून ते महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेलं तुमच्यापर्यंत पोहोचवलं लाडक्या बहिणीनं तुमचं काम आहे आता या व्हिडिओला महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवणं की जेणेकरून त्यांच्याकडून कोणतीही चुका व्हायला नको लाडक्या भणी इथे थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करायला चॅनलला बाय बाय काळजी काय काही झालं तर कमेंट बॉक्समध्ये नक्की तुमच्या कमेंट्स लागतो